गावाकडच्या करामती, अरे गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.
ती बिस्किट कोणचं आहे हो? त्याचं नाव सांगा, त्याचं नाव सांगा की मला जरा. किती आवत
पार्ले.
लाल ग का पिवळं दिसतंय का नाही?
पाहिजे का तुम्हाला?
हा गा गा ग ती.
पाहिजे का तुम्हाला?
हा गा गा ग ती. हो हो हो.
5 रुपये.
काय कोणचं नाव आहे तिचं?
खरं की काय तर नाव आहे.
क्रीमचं आहे वाटतं अहो ती.
क्रीमच आहे जरा.
नग नग नग, माझं दात खराब होतं. ठेवा माघारी, नग अहो मला नग तर
पार्लेच आहे.
नाही नग ती बी
ठीक नको.
नग तर गोड चालत नाही, शुगर आहे मला.
कशाला विचारताय?
बर, मी काय म्हणतोय
हा, बोला की.
शेठ, मी काय बोलतो माहिती आहे का? बरेच दिवस झालं कुठं बाहेर नाही गेलो फिरायला. चला की आपण जा तुमच्या बरोबर.
राम राम मंडळी, कसे सगळे?
राम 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 नामदेवराव.
मग काय मामा, आज निवांत?
तुझा बाप निवांत निवांत दिसतोय तुला मी.
ए चिनू,
हा शेठ.
आजपर्यंत आपण लय लोकायला उधारी दिली, पण कोणीच वेळेवर वापस देत नाही. काहीतरी करावं लागतं. ए, ए, नाम्या, ए, अरे तू तर पळालास तू.
हा बोला शेठ.
हा? अरे का किती दिवस झालं उधारी येते आता? हा? 2 महिने झालं उधारी आहे रे, आज तरी परत कर.
अहो शेठ, असं पैसे मागाल तर मिळाल तुम्हाला तुमचे पैसे बघा. हा
म्हणजे कसं मागायचे पैसे?
एक काम करा, तुम्हाला जर पैसे मागायचे असतील ना तर मी शिकवतो तुम्हाला.
हा
त्यासाठी तुम्हाला नाम्या आणि मला जग्गू बनायला लागेल. हाय का बोल?
हा कबूल आहे.
बघा, सांगा तुमच्या परवानास.
हा हा. ए चिड्या, आजपासून हे जग्गू आणि मी नाम्या. ए यार बैला, तुला कळलं का काही? बाबा मी आहे ना, मी जग्गू आहे ना, आजपासून मी नाम्या आणि ह्यो नाम्या आहे ना तो आजपासून जग्गू. आज तरी कळलं का?
आलं ध्यानात.
हा जमते. हा नाम्या, आता पुढे काय करायचं?
एक काम करा, तुम्ही नाम्या म्हणून इथंच थांबा, मी चिनू तिकडून येतो, मग तुम्हाला शिकवतो कसं पैसे मागायचे असतात ते.
हा हा चालते.
बघा रागवायचं ना?
हा नाही नाही अजिबात नाही.
हा नक्की ना? हा ठीक आहे, चल.
कोण रे पाखरू? डायरेक्ट स्वर्गात आपल्या गावातच आलेलं दिसतंय बघ.
मला ठाव नाही, पण माल लई कडक आहे.
हम्म. हा. हा ना. तेव्हा मला ना एकदा त्यांचं लगीन माझ्याशी होऊन जाऊ दे, एका गुप्तीत समजून वापरतो बघ.
ए चिपाड्यानो, गायकवाड मामा आहेत ना, त्यांची भाषा आहे ती, पुण्याहून आल्या.
हा?
लाव पुसा आधी ग.
या शहरातल्या पाखरासाठी आपण काय पण करायला तयार आहे. जा, जा, ए नाम्या, काय म्हणाला? फुकलास तर तू मरून जाशील.
गावाकडच्या करामती ही संपूर्ण वेब सिरीज पाहण्यासाठी आपल्या बॉन्ड फिल्म्स अँड प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोणी तळमळतोय दिन राती, पोरी बाई झुरतोय कोणी तळमळतोय दिन राती. आहा! गावाकडच्या करामती, अर गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.